Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी इथे आमरण उपोषण सुरू केलंय आणि त्यांच्या समर्थनार्थ शेवगाव तालुक्यातील सोनविहीर येथील परशुराम महाराज विखे यांनी देखील शेवगावचे तहसीलदार यांना निवेदन देऊन कालपासनं टॉवरवरती बसून आमरण उपोषण सुरू केलं. त्यामुळे शासनानं मनोज जरांगे पाटील यांना न्याय मिळवून द्यावा या प्रमुख मागणीसाठी आम्ही देखील त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपोषण करत आहोत, असे परशुराम महाराज विखे यांनी म्हटलंय. तर बीड जिल्ह्याच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी.
संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी मी हरिभक्तपरायण परशुराम महाराज विखे सोनवीर या ठिकाणी टावरवरती बसून आमरण उपोषण करत आहे. याच्या आधी मी दादांना पाठिंबा करता पाच दिवस आमरण उपोषण बोधेगाव येथे केलं होतं. दादांची मागणी सरकार मान्य करत नाही. विनंती आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला ज्या समाजाकरता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासारखं नेतृत्व लाभलेलं आहे आणि दादांनी समाजाकरता काही मागणी केली आहे, स्वतःकरता नाही. गेली दीड वर्षापासून हा त्यांचा लढा चालू आहे. स्वतःच्या घराबाराचा दाराचा त्याग करून समाजाकरता दादा लढत आहेत आणि दादांकरता मी सोनवीर गावामध्ये टावरवरती उपोषण करत आहे. तरी माझी विनंती आहे सरकारला, आपण लवकर आमची काळजी घ्यावी, दखल घ्यावी. रामकृष्ण हरी.
ही देखील शासनाकडे आमची मागणी आहे, असं त्यांनी म्हटलंय. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.